सिंहगड इन्स्टिट्यूट नवले सरांचं कॉलेज होतं ते सिंहगड सिबार कॉलेज.
ओके.
तर माझं ATKT SQM FM झालं.
हां.
तिथं पण मी वाईट बोललो होतो असंच काहीतरी. तुम्ही आता त्यांना जाऊन विचारा, तर तुम्ही नसेल विचारलं मला माहिती नाही. तुम्ही त्यांच्याविषयी मला मी सर्वांविषयी वाईट बोललो होतो.
मग तुम्ही सांगता का काय बोलले होते?
त्यांच्याकडे रेकॉर्डिंग आहे, तुम्ही ऐका ते रेकॉर्डिंग त्यांच्याकडे आहे, तर मी बघा, तुम्ही बघा.
बरं, UPSCचं काही करत होते का स्टडी?
हा, UPSचं काय ते झालं.
UPSCचं स्टडी वगैरे?
मग मी त्याच्यातून मला शॉक मिळाला, त्यांनी काय वाईट केलं आईविषयी वगैरे.
हां.
मग मी 2014 मध्ये वेडापिसा झालो, घरच्यांवर अटॅक करायला लागलो वेड्यासारखं, उलट रिॲक्शन दिली.
हां. हं, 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 हं.
मग माझे उपचार केले. मग 15 पासून मी हसायला लागलो. मग त्यांच्याविषयी त्यांनी काय काय बडबड केली घाणेरडी, त्याच्यामुळे मी बडबडायला लागलो ते स्वतःशी. मग मी हे सर्व 18 मध्ये बडबडलो त्यांच्याविषयी, सर्व काय जगाविषयी, समाजाविषयी, विविध समाजाविषयी काय काय बडबडलो 18 मध्ये. त्यांनी पुन्हा असं तेच वाईट कृत्य केलं आईसोबत, हिंसा, मारहाण, बलात्कार वगैरे सर्व केलं त्या लोकांनी, त्या कॉलेजच्या वगैरे इतर सर्व लोकांनी, ज्यांचं त्यांचं मी नाव घेतो, सामाजिक जागतिक कोण असेल त्यांनी.
कोणी? कोणते?
मग याच्या शकला बनवल्या, याच्या पॅरल न्यूजच्या कॉपीज बनवल्या वगैरे सर्व त्यांनी केलं.
हां. हं.
आणि त्यांनी मग बेशुद्ध वगैरे सर्व करून केलं. आणि आता ते मनातलं ऐकतात ते, आता ते मनातलं ऐकतात ते आणि आईसोबत मला टॉर्चर करतात ते मानसिकरित्या.
तुमच्या मनातलं ऐकतायत का?
मनातलं ऐकतात. मला याची पूर्ण कल्पना आहे, मला माहिती आहे मॅडम, याच्यावर ठाम विश्वास आहे माझा.
अच्छा.
माझा पक्का सर्व जवळपास ब्लिंकिटची, तुम्ही पण ऐकत असा, तुमच्या इतर लोक पण ऐकत, ह्याची पूर्ण कल्पना आहे मॅडम, मला पूर्ण कल्पना आहे.
किती जण ऐकतायत मनातलं?
तुम्हाला सर्व लोकांना आम्ही काय बडबडलो ना त्याच्यात जागतिक वगैरे सामाजिक, त्याच्यामुळे माझ्याविषयी इंटरेस्ट आलाय लोकांना.
हं, हं.
आणि सगळे लोक जिथं जातो तिथं माझ्याविषयी इंटरेस्ट घेतात लोक आणि माझ्या डोक्यातलं ऐकत बसतात.
हां, हां. हां.
आईविषयी वाईट कृत्य करत बसतात, वडिलांविषयी, भावाविषयी वाईट कृत्य करतात, हिंसा, मारहाण, बलात्कार करत बसतात. याची मला पूर्ण कल्पना आलेली आहे. That's it.
बरं, ठीक आहे, चालेल. ओके.